पासून 4 किलोमीटर अंतरावर मोहाडी गावाच्या रस्त्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयाचं 100 खाटांचं इथं गर्भवती महिलांकरताचं एक हॉस्पिटल किमान 50-100 कोटी रुपये खर्च करून बनवण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी 4 किलोमीटर येताना कुठेही पथदिव्यांची सोय नाही. सगळ्या महिला रात्री अपरात्री या ठिकाणी प्रसूती करता येतात. अतिशय मोठा अंधार या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे रस्ता खूप खराब आहे. महिलांना तिथं छोटे छोटे अपघात होतात, गाड्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये दणके लागतात आणि अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. लाखो कोट्यावधी रुपयाची इमारत बांधलेली असताना सुद्धा या रस्त्यावर येणारा पथदिवे नसतील तर याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध करते आहे आणि या निषेधाचं म्हणून एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने शासनाचं लक्ष वेधण्याकरता केलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या हातातील या परिसरातील रहिवासी आहेत, गावकरी आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे सगळे सहकारी आणि पदाधिकारी आहेत. आपापल्या मोबाईलमधून मोबाईलच्या प्रकाशामध्ये रस्त्यावर पथसंचलन केलेलं आहे आणि शासनाचा निषेध, अनोखा निषेध दर्शवलेला आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो प्रवास आहे तो अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा आहे. या महाराष्ट्राला सुद्धा आणि या जळगाव जिल्ह्यातल्या या रुग्णालयाला सुद्धा अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जावं म्हणून एक अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने, जळगाव जिल्ह्याने आणि सगळ्यांनी, जिल्हा प्रशासनाने आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनाने तातडीने याची दखल घ्यावी आणि ज्यांच्या अखत्यारीत हा विषय येत असेल त्यांनी तातडीने या ठिकाणी पथदिवे लावावे. आज या ठिकाणी मोबाईल प्रकाशित करून रस्ता दाखवण्यात आलेला आहे. जर 8 दिवसामध्ये इथं पथदिव्यांचं काम सुरू झालं नाही तर पुढचं आंदोलन हे मशाल आणि टेंभा आंदोलन असेल आणि ते सकाळपासून, रात्रीपासून सकाळपर्यंत आम्ही या ठिकाणी बसून राहू आणि शासनाला या ठिकाणी पथदिवे लावण्याकरता आम्ही प्रवृत्त करू अशी मागणी आज या ठिकाणी आम्ही करीत आहोत.